आपण आत्ता अलिबागपासून 12 किलोमीटरवरच्या किहीम समुद्र किनाऱ्यावर आहोत. हा क्षितिज रेषेवरती बघितलं तर पुढे गेलं की नवगावची खाडी आहे आणि ह्या इथे पाहिलं तर बरेचसे पर्यटक हे ह्या इथे येतात. तिथे पर्यटकांची गर्दी जास्त आहे, आपण थोडे लांब आहोत. तर इथे तर सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि समुद्रातले हे असे काही खडक दिसत आहेत. हे जे लांब क्षितिज रेषेवर बेट दिसत आहे ते उंदेरी बेट आहे. थळच्या समुद्रकिनाऱ्याच्या ते समोर येतं साधारण आणि त्याच्या पुढे आहे हे खांदेरी बेट आहे. या खांदेरी बेटावरती एक दीपगृह सुद्धा आहे आणि आता सूर्यास्त व्हायला थोडा अवधी आहे. इथे मुलांचं क्रिकेट चालू आहे समुद्रकिनाऱ्यावर. हा एक गोलंदाज आहे, गोलंदाजी करतोय आणि हा इथे फलंदाजी करणारा, त्याला काही वावच मिळालं नाही, एवढा वाईड बॉल त्या गोलंदाजाने टाकला होता. तर इथे ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे सूर्यास्त दिसण्याची शक्यता नाही आहे. तर इथे हा असा समुद्रकिनारा आहे. हे किहीम समुद्र किनाऱ्याची ही उत्तर बाजू आहे. काही खडक समुद्रात दिसत आहेत आणि क्षितिज रेषेवर अगदी अंधुक, फारच निरखून बघितलं तर मुंबईतल्या कुलाबा भागातल्या म्हणजे दक्षिण मुंबईतल्या उंच इमारती दिसत आहेत. फार निरखून पाहायला लागेल तर त्या दिसत आहेत. तर हा असा किहीमचा समुद्रकिनारा.
आणि इथे गर्द नारळाची झाडी आहे. इथे कोळी बांधवांची एक होडी इथे दिसत आहे. आणि या इकडे पाहिलं तर काही गर्द नारळाची झाडं आहेत. आणि हा इथनं किनाऱ्यावरनं बाहेर जायला हा एक रस्ता आपल्याला दिसतोय. तर असा हा किहीमचा निसर्गरम्य असा समुद्रकिनारा अलिबागपासून फक्त 12-13 किलोमीटरवर आहे. जरूर आपण भेट देऊ शकता. धन्यवाद.